नमस्कार मंडळी.
नमस्कार.
एक कमेंट आली होती एका ताईची की सोनूच्या मम्मीच्या गळ्यामध्ये जो मणी आहे त्याला काय म्हणते. तर आपण काय करू आता या व्हिडिओमध्ये तुझ्याकडं काय काय वस्त आहे दागिने ते सांगू आपण, आहे ना.
हा
तर मंगळसूत्र आहे,
हा माझ्याकडं ही मंगळसूत्राची पोत आहे. याच्यामध्ये कारले मणी आहे बघा दहा आणि खाली मशीनचे मणी आहे चार.
किती हजाराचं आहे?
आता एवढं नाही सांगता येणार मला.
तर जास्त काही मोठं नाही, छोटंच आहे. जो गळ्यात मणी दिसतोय ना तो, त्याचं काय नाव आहे?
हा, त्याचं नाव आहे मुहूर्त मणी.
तर ज्या ताईंनी प्रश्न विचारला होता त्यांचं उत्तर आहे की याला मुहूर्तमणी असं म्हणते. ही काही नवीन फॅशन आहे का?
नाही, जुनीच आहे. म्हणजे काही भागामध्ये घालता असा मणी, काही भागात नाही घालत. आमच्या भागात सगळ्या बायका बरेच म्हणजे ऐंशी नव्वद टक्के बायका घालता, छान वाटतो. कोणी कोणी वरती फक्त मणीच घालतं सिटीला, हे पण घालत नाही डोरले. पण आमच्या खेडेगावात पद्धत आहे की डोरले घालायलाच पाहिजे. ते मण्याचं काही नसतं, घालावं नाही घाला, पण मग डोरले तुमच्या गळ्यात पाहिजे. म्हणून मी ते मणी पण घालते आणि डोरले पण घालते.
तर जी मुहूर्तमण्याची पोत आहे त्याला मुहूर्तमणी मंगळसूत्र असे पण म्हणतात.
असं. हा बरोबर.
जर तुम्ही खालचे डोरले नाही घातले तरी चालतं असं.
हा, माझं म्हणणं आहे. पण मग म्हणजे घालता बा भरपूर लेडीज घालतात तसं पण, पण मग खेड्यामध्ये नाही चालत. त्यांना डोरलेच आवडते, डोरले पाहिजे. माझे सासू सासरे पण म्हणतात नाही डोरले घालावंच लागते, मग आम्ही डोरले घालतो.
आणि ही आपण तिला दसऱ्याला केली.
हा, ही मला सोनूच्या पप्पांनी मुहूर्त मण्याची पोत दसऱ्याला केली आणि अक्षय तृतीयाला त्यांनी मला एक कानातले करून दिले वापरण्यासाठी.
हा, हे कानातले केले.
हा,
वर दिसतंय तुम्हाला इथं बघा, हे जे कानातले त्याच्यावर जे आहे तर कुडकं होते तिला.
तर माझा कान तुटल्यामुळे तो कुडूक निघून पडलं.
हा, आणखी काय आहे तुझ्याकडं?
बस एवढंच माझ्याकडं
तर हे सगळे दागिने आपण तिला मागच्या सहा महिन्यातच हे करून दिले.
करून दिले.
म्हणजे मागच्या वर्षी तिच्या अंगावर काहीच नव्हतं सोन्याचं, तर आपण तिला जेवढे पाहिजे अंगावर तेवढे दागिने करून दिले. अजून काही पाहिजे तुला?
नाही नाही, भरपूर आहे मला एवढेच.
हा, तर लोक नाव ठेवून इतके दागिने आपण तिच्या अंगावर करून दिले.
आणि आणखी एक गोष्ट सांगायची मला माझ्या मैत्रिणींना, जर आपण समज ठुशी करू शकत नाही, ठुशी पण भरपूर महाग भेटती, म्हणजे अर्धा तोळ्यापर्यंत जर मणी आपण केले त्याच्यामध्ये ठुशी बनती. आणि नेकलेस वरती म्हणजे गळा असा मोकळा मोकळा वाटतो ना. आता खाली आपण हिलपोत घालतो पण वरती मोकळा असल्यामुळे तो चांगला नाही दिसत. काय मग बायका नेकलेस घालता, कोणी ठुशी घालतं, पण ज्याची परिस्थिती नाहीये आणि त्यांना असं दिसायला छान दिसलं पाहिजे तर त्यांनी हा मुहूर्त मणी केला ना तरी चालतो.
तर हिच्या गळ्यातली पोत अकरा हजाराची, साईडचे दोन मणी आणि हा एक ग्रामचा आहे तो.
हा, आणि हा मधला एक मणी
तर ह्या अकरा हजारात आपण दसऱ्याला केली तिला. दिवाळीला ते कानातले किती ग्रॅमचे केले?
तीन.
तीन ग्रॅमचे कानातले केले.
आणि एवढं आहे तिच्या अंगावर सोनं, तर अ, त्याला मुहूर्तमणी मंगळसूत्र असं म्हणतात.
असं. हा.
ज्या ताईंनी प्रश्न विचारला होता त्यांच्या प्रश्नाचं उत्तर. तर चला, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच.
बाय.
धन्यवाद, बाय.